Hello students, welcome to Platinum Academy. Class eleventhचा General Principle of Organic Chemistry हा चॅप्टर आपण सुरू केला होता. त्याच्यामध्ये आपला टॉपिक सुरू होता Tetravalency of Carbon. चला मग सुरू करूया. सगळ्यात आधी कार्बनचा ॲटॉमिक नंबर किती असतो? सिक्स. त्याच्यानंतर याचे इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन करायचं टू कॉमा फोर. तर याला मी मागच्या लेक्चरमध्ये तुम्हाला सांगितलं होतं, कुठलाही जर मॉलिक्यूल असेल किंवा कंपाऊंड असेल, एलिमेंट असेल किंवा कुठलाही ॲटम असेल, तो काय करतो? स्टॅबिलिटी गेन करायचा ट्राय करतो. तो जर स्टेबल असेल तरच तो सॅटिस्फाईड आहे असं समजावं. तर याला स्टेबल करण्यासाठी काय रूल्स असतात? त्याचा आउटरमोस्ट शेल जो आहे तो कंप्लीट पाहिजे. आता आउटरमोस्ट शेलमध्ये एकतर दोन इलेक्ट्रॉन असू शकतात, आठ इलेक्ट्रॉन असू शकतात, अठरा इलेक्ट्रॉन असू शकतात किंवा मग बत्तीस इलेक्ट्रॉन असू शकतात. पण जनरली ज्याचे ज्याच्या आउटरमोस्ट शेलमध्ये दोन इलेक्ट्रॉन कंप्लीट आहे त्याला काय म्हणतो आपण? त्याचं ड्युप्लेट कंप्लीट असणं. आणि ज्याच्या आउटरमोस्ट इलेक्ट्रॉनमध्ये ज्याच्या आउटरमोस्ट ऑर्बिटमध्ये एट इलेक्ट्रॉन्स आहे त्याला काय म्हणणार आपण? त्याचं ऑक्टेट कंप्लीट आहे. पण इथे काय दिसत आहे आपल्याला? पहिल्या ऑर्बिटमध्ये दोन इलेक्ट्रॉन आहे, म्हणजे काय याचं ड्युप्लेट कंप्लीट आहे. पण जो आउटरमोस्ट ऑर्बिट आहे त्याच्यामध्ये किती इलेक्ट्रॉन आहे? फोर इलेक्ट्रॉन्स आहे, बरोबर आहे. तर याला काय करावं लागेल? स्टॅबिलिटी येण्यासाठी याला चार इलेक्ट्रॉन काय करावं लागेल? गेन करावे लागेल. चार इलेक्ट्रॉन जर हा घेईल तर हा काय होईल? स्टेबल होईल. म्हणजे याची व्हॅलन्सी काय आहे? Valency of carbon, valency of carbon किती होणार? फोर. आता व्हॅलन्सी ऑफ कार्बन फोर, फोरलाच आपण काय म्हणतो? टेट्रा. म्हणून आपण हेडिंग काय दिलाय? Tetravalency of Carbon. म्हणजे कार्बनची व्हॅलन्सी किती असते? फोर. पण व्हॅलन्सी म्हणजे नेमकं काय? तर व्हॅलन्सी मीन्स काय होते, जेवढे इलेक्ट्रॉन त्याला स्टेबल होण्यासाठी आउटरमोस्ट ऑर्बिटमध्ये गरज असते त्याला काय म्हणतो आपण? व्हॅलन्सी. मग व्हॅलन्सीवरून आपण काय काय गोष्टी सांगू शकतो? एक तर व्हॅलन्सीवरून आपण सांगू शकतो की हा जो एलिमेंट आहे हा किती बॉन्ड बनवू शकते. तर ज्याची व्हॅलन्सी सपोज फोर आहे म्हणजे काय, हा चार बॉन्ड बनवणार. ज्याची व्हॅलन्सी टू आहे याचं मिनिंग काय, तो दोन बॉन्ड बनवणार. ज्याची व्हॅलन्सी काय थ्री आहे त्याचं मिनिंग काय आहे, तो तीन बॉन्ड बनवणार आहे. म्हणजेच इथे जर आपण पाहिलं, जर सपोज कार्बन आहे, कार्बनची व्हॅलन्सी किती आहे? चार आहे, म्हणजे कार्बन एकूण चार बॉन्ड बनवू शकतात. ठीक आहे, एकूण चार बॉन्ड बनवू शकतात, वन टू थ्री फोर. आता हे सगळे सिंगल बॉन्ड आहे. सिंगल बॉन्ड आहे म्हणजे काय आहे? सिग्मा बॉन्ड आहे. आता याला अटॅच काही असू शकतं. फॉर एक्झाम्पल चार हायड्रोजन अटॅच असू शकते. जर चार हायड्रोजन अटॅच असेल म्हणजे हा झाला याचा स्ट्रक्चरल फॉर्म्युला. आणि मॉलिक्युलर फॉर्म्युला कसा असेल? C H four. यालाच आपण काय म्हणतो? मिथेन म्हणतो. यालाच आपण काय म्हणणार? मिथेन म्हणणार. सपोज आता इथे कार्बन जो आहे, जो हायड्रोजनला अटॅच आहे, तो सगळा कार्बन सिंगल बॉन्डनी अटॅच आहे, म्हणजे काय सिग्मा बॉन्डनी अटॅच आहे असं पण असू शकतं. त्याच्यामध्ये पाय बॉन्ड पण असू शकतात. फॉर एक्झाम्पल बघा, Carbon double bond oxygen hydrogen and hydrogen. बघा, या कार्बन जो आहे या कार्बननी किती बॉन्ड बनवले आहे? हा एक सिग्मा बॉन्ड, दुसरा सिग्मा बॉन्ड आणि हा डबल बॉन्ड आहे. म्हणजे डबल बॉन्डमध्ये काय असते? एक सिग्मा बॉन्ड आणि एक पाय बॉन्ड. तर एकूण चार बॉन्ड झाले, one two three and four. कार्बनची व्हॅलन्सी सॅटिस्फाय करायची. तुम्ही कधीही जेव्हा कुठला कंपाऊंड काढत असेल किंवा कुठलं स्ट्रक्चर काढत असेल तेव्हा नेहमी बघायचं की कार्बननी चार बॉन्ड बनवलेले आहे का. एक जास्तही नाही पाहिजे, एक कमी नाही पाहिजे. कार्बन नेहमी चारच बॉन्ड बनवणार, कारण त्याची व्हॅलन्सी किती आहे? चार आहे. आता पहा, सपोज हा कार्बन आहे, याला सी एल पण अटॅच होऊ शकते, कार्बन टेट्राक्लोराईड, बरोबर, अशा प्रकारे. किंवा मग अशा प्रकारे पण होऊ शकते, कार्बन ट्रिपल बॉन्ड कार्बन आणि इथे काय आहे सी एच आणि सी एच. म्हणजे या कार्बननी, हा जर आपण कार्बन कन्सिडर केला, या कार्बननी किती बॉन्ड बनवले आहे? वन टू थ्री आणि हायड्रोजन सोबत जो आहे तो काय चौथा बॉन्ड. जर तुम्ही हा कार्बन कन्सिडर केला, या कार्बननी किती बॉन्ड बनवले आहे? वन टू थ्री आणि या हायड्रोजन सोबत जो बॉन्ड आहे तो चौथा बॉन्ड. म्हणजे सांगायचं काय आहे, कार्बन नेहमी काय शो करतो? टेट्राव्हॅलन्सी शो करतो. याचा मिनिंग काय, कार्बन नेहमी चार बॉन्ड बनवणार आहे. सो that's it. सोपा टॉपिक आहे. याच्यानंतर थोडंसं आपण हायड्रोकार्बनचं बेसिक बघू. पहा, हायड्रोकार्बन याच्यासाठी कारण आपल्याला थोडे बॉन्ड लाईन स्ट्रक्चर काय असतात, त्यानंतर डॅश लाईन स्ट्रक्चर काय असतात, कंडेन्स फॉर्म्युला काय असतात हे बघायचं आहे. तसं तुम्हाला नेक्स्ट चॅप्टर हायड्रोकार्बन आहे तो डिटेलमध्ये त्याच्यामध्ये सगळं क्लासिफिकेशन आहे, पण इथे आपल्याला I U P S C naming वगैरे सगळं शिकायचं आहे या चॅप्टरमध्ये, म्हणून आपण थोडंसं हायड्रोकार्बनचं बेसिक बघू. पहा, हायड्रोकार्बन्स जे असतात ते दोन टाईप्सचे आहे मेनली. फर्स्ट आहे सॅच्युरेटेड हायड्रोकार्बन, सॅच्युरेटेड हायड्रोकार्बन्स आणि इथे येणार अनसॅच्युरेटेड हायड्रोकार्बन्स. आता सॅच्युरेटेड हायड्रोकार्बन जे आहे ते पण फर्दर क्लासिफाईड होतात. ते म्हणजे सॅच्युरेटेड हायड्रोकार्बन म्हणजे कोणते असतात? अल्केन्स. आता आपण अल्केन्स कशाला म्हणतो? अल्केन्स म्हणजे असे मॉलिक्युल्स जे काय आहे ज्याच्यामध्ये carbon carbon single bond present आहे, असे कंपाऊंड ज्याच्यामध्ये कार्बन आणि कार्बनमध्ये काय असेल, फक्त सिंगल बॉन्ड असेल. आणि सॅच्युरेटेड हायड्रोकार्बन्स जे आहे ते दोन टाईपमध्ये फर्दर डिवाइड होतात. एक म्हणजे अल्किन्स, अल्किन्स आणि दुसरं म्हणजे अल्काइन्स.
एक म्हणजे अल्किन आणि दुसरं म्हणजे अल्काईन. आता अल्किनमध्ये काय असणार आहे? Carbon triple double bond carbon. असे कंपाऊंड ज्याच्यामध्ये कार्बन कार्बनमध्ये काय आहे? डबल बॉन्ड प्रेझेंट आहे, त्याला आपण काय म्हणणार? अल्किन्स म्हणणार. आणि अल्काईन कशाला म्हणणार? असे कंपाऊंड ज्याच्यामध्ये carbon triple bond carbon present आहे त्याला काय म्हणणार आपण? अल्काईन म्हणणार. खूप सिंपल आहे. हायड्रोकार्बनचे मेनली दोन टाईप्स आहे, सॅच्युरेटेड हायड्रोकार्बन आणि अनसॅच्युरेटेड हायड्रोकार्बन. सॅच्युरेटेडमध्ये कोण येणार? अल्केन येणार. आता अल्केन म्हणजे नेमकं काय? त्याच्या कार्बन कार्बनमध्ये काय असणार आहे? सिंगल बॉन्ड्स असणार आहे. आणि अनसॅच्युरेटेड हायड्रोकार्बनमध्ये कोण कोण येतं? अल्किन आणि अल्काईन. म्हणजे काय? कार्बन कार्बन डबल बॉन्ड आणि कार्बन कार्बन ट्रिपल बॉन्ड, अशा प्रकारे. मग आता हे जे झाले हे जनरल नेम झाले हायड्रोकार्बनचे, अल्केन, अल्किन आणि अल्काईन. पण नेमके नंबर ऑफ कार्बनवरून त्याचे नेमिंग ठरतं. नंबर ऑफ कार्बन सपोज जर एखादा सी एच फोर असेल, सी एच फोर असेल म्हणजे याच्यामध्ये किती कार्बन आहे? एकच कार्बन आहे, म्हणून याला काय म्हणणार आपण? मिथेन. याला काय म्हणणार आपण? मिथेन म्हणणार. Suppose C two H six आहे, याच्यामध्ये नंबर ऑफ कार्बन किती आहे? टू आहे, म्हणजे याला काय म्हणणार आपण? इथेन म्हणणार. तर हे आपण कशावरून सांगत आहे? जेवढे नंबर ऑफ कार्बन असेल त्याच्यावरून तुमचा ठरते वर्ड रूट. वर्ड रूट म्हणजे मेनली जो तुमचा पॅरेंट असते त्याला आपण काय म्हणतो, त्यावरून तुमचं पूर्ण अल्केनचं, अल्किनचं किंवा अल्काईनचं नेमिंग ठरतं. For example C three C three H eight असेल तर याला काय म्हणणार आपण? प्रोप म्हणणार, प्रोपेन. ठीक आहे, प्रोपेन. प्रोप जो झाला तो काय झाला? वर्ड रूट झाला. आणि ए एन ई जो झाला तो सफिक्स झाला. पहा अल्केनमध्ये काय लागणार आहे? ए एन ई लागेल. कुठलाही अल्केन असेल त्याच्या लास्टमध्ये सफिक्स काय लागणार? ए एन ई लागणार. जे अल्किन असेल त्याच्यामध्ये काय लागणार? ई एन ई लागणार. आणि अल्काईन असेल त्याच्यामध्ये काय लागणार? वाय एन ई लागणार. अल्किन म्हणजे काय? असं कुठलाही कंपाऊंड या त्याच्यामध्ये कार्बन कार्बन जर डबल बॉन्ड येत असेल तर त्याला काय म्हणणार आपण? Alkene. For example C H two double bond C H two. आता नंबर ऑफ कार्बन किती आहे? दोन आहे, म्हणजे आपण याला काय म्हणणार? इथ. याचा वर्ड रूट काय होणार? इथ. आणि डबल बॉन्ड आहे म्हणजे सफिक्स काय लागणार आहे? ई एन ई लागणार आहे, म्हणजे याला काय म्हणणार आपण? इथिन. अशा प्रकारे सपोज अल्काईनचं एखादं एक्झाम्पल घ्यायचं असेल, पहा कार्बन ट्रिपल बॉन्ड कार्बन जर आपण घेतला, किती झाल्या कार्बनचे बॉन्ड? वन टू थ्री आणि फोर कोणासोबत बनणार? हायड्रोजनसोबत. आता नंबर ऑफ कार्बन किती आहे इथे? दोन आहे, म्हणजे वर्ड रूट काय येणार आपला? इथ येणार. आणि ट्रिपल बॉन्ड आहे म्हणजे सफिक्स काय येणार? वाय एन ई येणार. म्हणजे काय इथे काय येणार? इथाईन. याला काय म्हणणार आपण? इथाईन. ॲटलिस्ट एक डबल बॉन्ड किंवा एक ट्रिपल बॉन्ड पाहिजे, त्याच्यानंतर तुम्ही हे सफिक्स लावू शकता. तर त्याच्यानंतर बघू आपण नेमके किती कार्बनला आपण वर्ड रूट म्हणणार आहे. ओके,